मराठा समाज जो आहे जो आहे तो तो जो ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये होतो आणि गरीब वर्ग असेल, त्याला गरज आहे, असा सर्व वर्ग यामध्ये समाविष्ट होतो. अशा अशा व्यक्तींसाठी आम्ही आंदोलन करत होतो. कुठल्या उच्च विभूषित किंवा आमदार खासदारसाठी आंदोलन करत नव्हतो. आणि आज त्या आंदोलनातील काही टप्पा पूर्ण झाल्यासारखं आम्हाला छान प्रेम वाटत आहे, कारण आज आपल्या maharashtra सचिवाची उपसमिती समितीने जो निर्णय दिलेला आहे, ते जी आर काढलेला आहे, तो जी आर असा आहे की निजाम गॅजेट आज लागू केलेला आहे, तो जी आर दिलेला आहे आणि पंधरा दिवसामध्ये आपल्याला सातारा गॅजेट लागू करणार आहे. निजाम गॅजेटचा अर्थ असा आहे की निजाम गॅजेट लागू केल्यानंतर पूर्व मराठवाड्यासाठी हे कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्याचा फायदा मराठवाड्यातील गरजवंत अशा सर्व मराठा समाजाला होणार आहे. त्यामुळे ती एक चांगली आणि कौतुकाची बाब maharashtra शासनाने केली आहे आणि याचं सर्व यश हे मनोजदादा जरांगे पाटलांना जात आहे.
Thank you.
दुसरी गोष्ट, सातारा गॅजेट जे आहे, सातारा गॅजेट याचा उपयोग महारा-, पश्चिम maharashtra त बऱ्याच लोकांना होत आहे आणि पश्चिम maharashtra तील जे वर्ग ते पंधरा दिवसामध्ये सिलेक्ट करतो, पंधरा दिवसामध्ये आपण ते जे काढतो असं सांगितलेलं आहे. त्यानंतर जो विषय आहे तो मराठा, तो पश्चिम maharashtra साठी उपयोगी होणार आहे. त्यानंतरचा विषय म्हटलं तर मनोजदादांनी दुसरी मागणी केली होती की सर्व maharashtra तील जे गुन्हे, ज्या व्यक्तीवर असे गुन्हे आहेत की आंदोलनाच्या दरम्यान आपल्या मराठा समाजातील गरजवंत मराठ्यावर गुन्हे झालेले आहेत, अशापैकी जे कॉग्निजेबल असतील ते तत्काळ काढून घेतो आणि जे नॉन कॉग्निजेबल असतील म्हणजे कोर्टात गेलेले असतील त्याला काय प्रोसेस असते आणि ते प्रोसेस करून आम्ही सर्व गुन्हे काढून घ्यायची जबाबदारी दोन महिन्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे. ही एक कौतुकाची आणि छान गोष्ट झालेली आहे. चौथी गोष्ट म्हटलं तर सर्व मराठा कुणबीकरण याच्यासाठी सर्व मराठा कुणबीकरण याच्यासाठी दोन महिन्याची मुदत maharashtra शासनाने दिलेली आहे. त्यामुळे आपण ते शासनाकडे आपण डोळा लावून बसणार आहोत. आणि त्यानंतर मनोजदादांनी आपल्याला शब्द दिला आहे, पूर्णपणे मराठा आरक्षण मराठा समाजाचे कुणबीकरण नाही केलं तर मी त्याच्यासाठी पुढचं आंदोलन करू किंवा विखे पाटलाच्या घरी जाऊन बसू. तर विखे पाटलांनी त्या ठिकाणी असा शब्द दिलेला आहे की तुम्हाला माझ्या घरी यायची गरज नाही, कारण मी आंदोलन सर्व तुम्हाला आंदोलन सक्सेस करत आहे आणि मी मराठाच आहे, त्यामुळे प्रत्येक मराठा समाजातील गरजवंताला आरक्षण मिळेल याचा प्रयत्न maharashtra शासन पुरेपूर करेल असं विखे पाटलांनी आपल्याला शाश्वत दिली. त्यानंतर मनोजदादा जरांगे.